नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज माझ्या एक व्ह्युअर्स आहे, त्यांचं नाव आहे सोनाली उपाध्याय. त्यांनी मला मेतकूट टाकायची रेसिपी दाखवा म्हणून मेसेज केला होता. तर ही आजची मेतकूटची रेसिपी सोनाली उपाध्याय यांच्यासाठी आहे. अर्थात तुम्ही पण ती पहा असं नाही आहे, एका व्ह्युअरसाठी ही रेसिपी नाही आहे, पण त्यांनी मला रिक्वेस्ट केली आणि मी माझी जी पारंपरिक रेसिपी आहे, जे मी टाकते घरच्या मेतकुटात, ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊया. मेतकुटामध्ये महत्त्वाचं असतं ते प्रमाण. प्रमाणात जर आपण साहित्य घेतलं तर मग ते आपलं मेतकूट व्यवस्थित होतं. तर आता यामध्ये मी जे साहित्य घेतलं आहे ते मी तुम्हाला याच्यावर ठेवून दाखवते. हा जरा भाग कमी आहे माझा. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता. तर ही चण्याची डाळ आहे. या कपाने मी दोन चमचे चण्याची डाळ घेतली. त्याच्याने मी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची ती या कपाने घेतलेली आहे. त्यानंतर तांदूळ या कपाने घेतलेत मी, छोट्या कपाने, म्हणजे याच्यापेक्षा निम्मे तांदूळ, त्याच्यापेक्षा आणि तांदूळ जेवढे आहेत तेवढेच गहू आणि तेवढीच मुगाची डाळ आपण याने मोजून घेणार आहोत तुमच्यासमोर. तर मी आता म्हणजे हे सगळं आपल्याला साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता मेतकुटात जे मसाले, हे मेतकुटाचे पाच इन्ग्रेडियंट्स: चण्याची डाळ, उडदाची डाळ, मूग डाळ, तांदूळ आणि गहू. आपण हे किती किती घेतो त्याच्यावर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे जिरं, मोहरी. जिरं आणि मोहरी व्यतिरिक्त जे मसाले आहेत ते हे आहे: लाल तिखट, धणे, मेथी, काळे मिरे, लवंग, हिंग आणि हळद. आणि ही मी सुंठ पावडर घेतली आहे. तर आता काय आहे, हळद, सुंठ पावडर आणि हिंग हे काही मी भाजणार नाही आहे. ज्या ज्या डाळी मी भाजून त्यात टाकणार आहे त्या डाळींमध्ये मी ह्या पावडरी टाकून देणार आहे. त्या डाळींच्या उष्णतेमुळे त्या पावडरी चांगल्या गरम होतात.
आणि सगळ्यात शेवटी मी घेतलं आहे खडे मीठ. अंदाजाप्रमाणे आपण खडे मीठ त्यामध्ये टाकणार आहोत. मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर आता मी गॅस लावला आहे आणि हे पॅन चांगलं तापलं की आपण पहिले ही चणा डाळ घेणार आहोत भाजून, कारण चणा डाळ आणि उडीद डाळ या दोन डाळींना भाजायला जरा वेळ लागतो. तर आता ही चणा डाळ मी घेतली. चणा डाळ मी पहिले एकच कप घेते आहे, जास्त नाही घेत आहे. या कपानेच मी मोजून मोजून घेते. मी तुम्हाला सांगितलं मेन इन्ग्रेडियंट आहे चणा डाळ. आणि आता हा चणा डाळ या कपाने घेतल्यानंतर यानीच मी अर्धा कप हे उडदाची डाळ घेणार आहे. आणि मग याच्यापेक्षा हा कप छोटा आहे, मग त्याने एक एक कप मी सगळं घेणार आहे. म्हणजे आता जे जे मी काही घेईन ते मी तुम्हाला दाखवेलच. आता आपण ही चांगली खमंग लाल होस्तवर ही डाळ भाजून घेऊ. ही डाळ चांगली भाजून लाल झाली की मग काढून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये उडदाची डाळ आपण टाकणार आहोत. आता हे होऊन देत आणि हे लालच भाजायचं, कारण आपण काही म्हणजे हे भिजवलं नाही आहे किंवा काही नाही, आणि मग आपण घरी मिक्सरवर दळणार आहोत, त्यामुळे हे कुटकुटीत व्हायला पाहिजे आणि थंड व्हायला पाहिजे. आता ही डाळ भाजून लाल झाली की तुम्हाला दाखवते. आता बघा ही डाळ चांगली खमंग लाल झाली आहे. आता मी सिम गॅसवरच भाजलं आहे. आता मी ही डाळ या ताटलीत काढून घेते. आता मगाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी हिंग वगैरे काही भाजणार नाही आहे, त्यामुळे आता मेतकुटाच्या हिशोबाने हिंग मला घ्यायचा आहे. तर हा मी हा खूप जास्त हिंग नाही घेता येणार, माझा चमचा छोटा आहे, त्यामुळे तुमच्या घरी जेवढा चमचा असेल तेवढं पाहून तुम्ही हिंग घ्या. हा हिंग मी गरम डाळीवर घातला आहे. हिंगाप्रमाणे हळद, हळदीचाही चमचा माझा छोटाच आहे. हा ही एवढी एक चमचा हळद मी याच्यावर घालते, कारण जास्त व्हायला नको आहे. आणि सुंठ, तर ही सुंठ माझा सुंठीचा चमचा हा आपला आपला चहाचा चमचा एवढा आहे. तर ही सुंठ मी आता या गरम डाळीवर घालून घेते. म्हणजे माझे हे जे पिठाचे जे प्रकार होते, ज्यांच्या पावडरी होत्या त्या व्यवस्थित झालेल्या आहे. आता आपण याने एक कप, तो पहिला जो कप होता तो आपला मोठा होता, हे बघा हा, आणि याच्यापेक्षा हा कप लहान आहे. तर हा मोठा कप आणि हा लहान कप, लहान कपाने मी यात उडदाची डाळ टाकते. आता ही उडदाची डाळ मी भाजून घेते आणि ही पण लाल झाली की तुम्हाला म्हणजे दाखवते, कारण माझं सिम गॅसवर भाजणं विनाकारण व्हिडिओ लांबत जाईल. तर उडीद डाळ पण माझी चांगली लाल भाजून झालेली आहे. आता ही उडीद डाळ मी काढून घेते. आता यानंतर आपण घालतोय मुगाची डाळ आणि ती त्याच छोट्या चमच्याने. तर ही मुगाची डाळ मी आता याच्यामध्ये घालते. मुगाची डाळ पण लाल झाली की परत मग आपण बघूया. ही मुगाची डाळ पण चांगलीच लाल झाली आहे, ही मी काढून घेते. आता आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. तांदूळ पण आपण या या छोट्या कपाने अर्धा कप आपण तांदूळ भाजून घेतोय, कारण आपण हे एकच माप घेतलंय. तांदूळ एकदम असे पांढरे मुरमुऱ्यासारखे व्हायला लागतात, म्हणजे पॉपअप होतात. मुरमुरे कसे फुटतात तसं हे तांदूळ फुटतात. तांदूळ जसे फुटतात तसे गहू पण फुटतात. हे बघा, हे सगळे मुरमुऱ्यासारखे पांढरे झाले. तांदूळ भाजून झाले, हे पण मी काढून घेतलं. आता आपण गहू घेणार आहोत. तर गहू पण आपण याने अर्धाच घेणार आहोत आणि गहू पॉपअप होतात. लाही फुटते ना तसं, जसं तांदूळाची लाही आता तुम्हाला दिसली, तांदूळ एकदम अजून जास्त भाजले असते तर मग त्याची लाही झाली असती. गहू पण असे उडायला लागतात. गहू भाजत आले की फटफट फटफट तीळ कसे उडतात तसे हे गहू पण उडायला लागतात. आता आपण हे मेतकूट तर करतोय, मग हे काय फक्त तूप मेतकूट भात खायलाच का? मुळीच नाही. मेतकूट घालून खूप साऱ्या रेसिपी करता येतात. आता मेतकूट घालून ज्या रेसिपी करायच्या आहेत त्या तुम्हाला उद्या दोन रेसिपी मी दाखवते की काय काय आपण मेतकूट घालून करू शकतो. आता हे बघा, हे गहू आपोआपच म्हणजे ते सांगतात आहेत की आम्ही भाजून झालोय, आम्हाला काढा.
थोडेसे लालसर होऊ देते, म्हणजे त्या मेतकुटाला खमंग चव येते. मी मेतकुटात खूप तिखट नाही घालत, कारण घरात लहान मुलं असतात आणि त्यांना मग आपण तूप मेतकूट भात किंवा तूप मेतकूट खिचडी देतो, तर मग म्हणून नको. आता बघा, हे गहू पण भाजून झाले, आपले सगळे मेन इन्ग्रेडियंट भाजून झालेले आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, तर या चमच्याने मी आता जिरं घेते. तर मी घेते जिरं दोन चमचे. या चमच्याने मोहरी, ही मोहरी पण या छोट्या चमच्याने मी दोन चमचे मोहरी घेते आणि हे आता चांगलं भाजून घेऊया. जिरं मोहरी पण भाजलं की त्याचा वास येतो. जिरं मोहरी भाजलं की उडायला लागतं आणि जिरं मोहरी भाजून झालेलं आहे, ते उडत आहे, सगळ्या मोहऱ्या उडून जातील. हे आता मी जिरं आणि मोहरी टाकलं. आता आपला मी एक कश्मीरी लाल मिरची घेतली आहे आणि एक ही मिरची. तर ही मिरची आणि कश्मीरी लाल मिरचीचे तुकडे मी यामध्ये करून घालते आणि हे मी भाजून घेते. थोडीशी मिरची आपण चांगली भाजून घेऊया. मिरची फक्त थोडासा तिखट स्वाद यायलाच असते, बाकी मिरचीचा काही उपयोग नाही. मेतकूट खूप तिखट नाही करायचं, कारण आपण काळे मिरे वगैरे यात घालणार आहोत. तर मिरची थोडी भाजून झाली की आपण याच्यात धणे घालणार आहोत आणि धणे या कपाने मी अर्धाच कप धणे घेतले, याच्यातच मी धणे टाकत आहे. धणे पण मी भाजून घेते, धण्याचाही वास येतो, छान सुगंध येतो. आता गॅस सिम केलेला आहे आणि आता यामध्ये फक्त आपण मोजून चार लवंगा टाकणार आहोत. या चार लवंगा आणि मी याच्यात चारच काळे मिरे टाकणार आहे. हे चार काळे मिरे हे मी टाकले. हे जळून जाईल याच्याकडे लक्ष द्यायचं. आता हे मी बंद करते आणि नुसतंच परतते. गॅस बंद केला आहे कारण आता मला याच्यामध्ये ही हे टाकायची मेथी. मेथी मी या चमच्यानेच बरोबर चमचाभर मेथी घेत आहे. मेथीला भाजायचं नसतं, त्या गरम तव्यावरच ती मेथी तडकते. आता हे सगळं आपलं खमंग भाजून झालेलं आहे व्यवस्थित. धणे झालं, मेथी झालं, काळे मिरे, लवंग, आपण हिंग आपण त्या डाळीवरच टाकला होता, हळद त्या डाळीवर टाकली होती आणि सुंठ पावडर आपण भाजलेल्या डाळीवर टाकली होती. आता आपण घेणार आहोत मीठ. तर एवढ्या मेतकुटाला हे एवढं मीठ लागेल. हे मीठ पण मी याच्यात टाकते आणि कारण आणि हे मीठ आणि हे थोडंसं मी घेतलं कारण खडे मिठाचा मला अंदाज आहे. तुम्हाला नसेल तर तुम्ही तुमचं घरातलं साधं मीठ घ्या. हे खडे मीठ मी मुद्दाम गरम तव्यात टाकलं त्यातली आर्द्रता कमी करण्यासाठी. आता हे सगळं साहित्य थंड झालं की मी दळून घेणार आहे मिक्सरमधनं आणि तुम्हाला दाखवते. तर बघा आपलं हे मेतकूट छान तयार झालं आहे. मी भाजलं, त्याला व्यवस्थित चाळून घेतलं आणि दाखवलं. या मेतकुटाचा हा छान पिवळा रंग, सुंदर खमंग वास साऱ्या घरभर दरवळतो आहे. हे मस्त मेतकूट आपलं तयार झालं. आता हे काय होईल, आपण भाजलं चांगलं त्यामुळे ते आता लवकर खराब होणार नाही. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. मग मेतकूट आता एवढं तुम्ही केलं आहे, मग आता ते संपणार कसं? आरामात संपतं. ज्या दिवशी आपल्याकडे काही चटणी नाही आहे, मेतकूट आणि दही एकत्र कालवायचं आणि त्याला हिंग, मोहरी अशी फोडणी द्यायची आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि त्या दह्यात ते मेतकूट कालवून घ्यायचं. आता दह्यामध्ये मीठ नसतं, बघायचं चटणीत मीठ कमी झालं आहे का, आणि मग ती थोडंसं मीठ टाकून आणि किंचित साखर टाकून ती चटणी कालवायची. मेतकुटाची अप्रतिम चटणी तयार होते. तुम्ही कशाबरोबरही ती चटणी खाऊ शकता, आमटी भात, खिचडी. आता तुम्ही आसट खिचडी केली तर त्यावरही तुम्ही मेतकूट टाकू शकता. मेतकूट तूप भात तर तुम्हाला माहितीच आहे, पण मुरमुरे आणि पोह्यांबरोबरही मेतकूट खाल्लं जातं, तर त्या रेसिपी मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. तर धन्यवाद. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट जरूर जरूर करा. आता मेतकुटाच्या पद्धती असतात, कोणी काही जास्त टाकतं, कोणी काही जास्त टाकतं, ज्याचं त्याचं एरिया वाईज असतं. आता आम्ही विदर्भात आहोत, आम्हाला असं थोडंसं लालसर खमंग मेतकूट आवडतं, एकदम पिवळं धमधमीत मेतकूट आम्हाला आवडत नाही. आमच्याकडे घरोघरी तुम्हाला मेतकुटाचा हाच रंग दिसेल. मेतकुटाची बरणी उघडली की छान वास आला पाहिजे. धन्यवाद.